ताकारी यांत्रिकी व विद्युत विभागाच्या तांत्रिक विभागाच्या उपअभियंता यांचा ढिसाळ कारभारामुळे म्हैसाळ कालवा कालवा सहा वेळा ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज सर्व पूर्व भागातील शेतकरी यांनी ताकारी यांत्रिकी व विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी अधिकारी यांना धारेवर धरले. ज्या भागात दुष्काळ आहे तिकडे पाणी नाही आणि इकडे अधिकारी म्हैसाळ कालवा ओव्हरफ्लो घालवून लाखो लिटर पाणी वाया घालवून शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे. अशा निष्क्रिय अधिकारी काळे यांना निलंबित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. पालकमंत्री यांचे नातेवाईक असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नाही का असे वक्तव्य करून अधिकारी यांना विज्ञान माने यांनी धारेवर धरले. काळे यांना निलंबित करा अन्यथा आमरण उपोषण करण्याचा विज्ञान माने यांनी इशारा दिला आहे.